भाजपचे लोकसभा निवडणुकीत सगळे प्लॅन फेल गेले, सगळ्या शक्यता फोल ठरल्या. इतकंच काय, तर राज्यातील नेतृत्वावरही शंका उपस्थित होऊ लागल्या. दुसरीकडे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट फिनिक्स पक्षाप्रमाणे उडाला. त्यांनी राखेतूनही सोनं काढलं. सगळं संपलं असं चित्र दिसत असताना महाविकास आघाडीने अपक्ष विशाल पाटलांसह एकतीस जागा जिंकल्या. भाजपसह शिंदे गट व अजितदादांचाही फुगा फुटला. त्यातल्या त्यात शिंदे गटाचा स्ट्राईक रेट इतर दोघांपेक्षा जरा बरा राहिला. तर दुसरीकडे काँग्रेसने तेरा, ठाकरे गटाने नऊ तर शरद पवार गटाने आठ जागा मिळवल्या. आता विधानसभेची तयारी सुरू झाली. महायुती व महाविकास आघाडी या दोघांच्याही नगर जिल्ह्यातील संभाव्य जागा वाटपाचा स्वतंत्र व्हिडिओ आम्ही याआधी तयार केला आहे. आता नगर जिल्ह्यात भविष्यामध्ये कोणते आमदार दिसतील याचाही आम्ही अंदाज घेतला आहे. नगर जिल्ह्यात कोण निवडून येऊ शकतं याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जशी महायुती व महाविकास आघाडीत झाली तशीच विधानसभा ही महायुती व महाविकास आघाडीतच होईल अशी शक्यता आहे. सध्याच्या फुटाफुटीच्या चर्चा समोर येत आहेत त्यात शक्यतो काही तथ्य नाही असं तरी सध्या दिसतंय. फक्त वंचित बहुजन आघाडी, शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आर पी I हे जे स्थानिक पक्ष आहेत ते काय करतात यावर जागा वाटप ठरेल. हे जे काही स्थानिक पक्ष आहेत शक्यतो महायुती किंवा महाविकास आघाडीत सहभागी होतील, त्यानुसारच जागा वाटप होईल. वंचितने लोकसभा स्वबळावर लढवली होती, त्यात त्यांना सपाटून मारही खावा लागला. आता विधानसभेत ते काय करतात हे पाहावं लागेल. आता काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीतही अशीच दिसेल. तशीच भाजप, शिंदे गट व अजितदादांची महायुतीही विधानसभेत दिसणार आहे. या प्रमुख सहा पक्षांचे जागा वाटप डोक्यात घेता आपण नगर जिल्ह्यातील उत्तरेतील सहा मतदारसंघातील संभाव्य जागा वाटप व संभाव्य आमदार कोण होऊ शकतं याचा एक अंदाज पाहू. आता पहिला मतदारसंघ आहे अकोला. अकोल्याची जागा महायुतीतील अजितदादा गटाला व महाविकास आघाडीत शरद पवार गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. मागील वेळी येथे राष्ट्रवादीचे डॉक्टर किरण लहामटे व भाजपचे वैभव पिचड अशी लढत झाली. यावेळी अजितदादांकडून लहामटे यांचे तिकीट फिक्स समजले जाते, तर शरद पवार गटाकडून अमित भांगरे यांचे तिकीट जवळपास फिक्स समजले जाते. येथे वैभव पिचडांना उमेदवारी मिळाली नाही तर ते अपक्ष लढण्याची दाट शक्यता आहे.
आता या तिघांची लढत तुल्यबळ होईल, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये जे काही विकास कामं केली आहेत त्या विकास कामाच्या जोरावर लहामटे थोड्याफार फरकाने दुसऱ्यांदा आमदार होण्याची शक्यता दिसते. आता दुसरा मतदारसंघ संगमनेर. संगमनेरची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसला तर महायुतीकडून शिंदे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. येथे भाजपची ताकद देखील चांगली आहे. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग आठ वेळा तेच आमदार राहिले. यावेळी त्यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. मात्र येथे गेल्या तीन चार वर्षांपासून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील भाजपची ताकद चांगली वाढवली. भाजपचे अमोल खताळ हे थोरांविरोधात लढण्यास इच्छुक दिसत आहेत, पण जागा वाटपानंतर थोरातांविरोधात कोण हे ठरेल. परंतु सध्या तरी येथून थोरातच नव्यांदा निवडून येण्याचा विक्रम करण्याची शक्यता आहे. आता उत्तरेतील तिसरा मतदारसंघ आहे शिर्डी. मित्रांनो, ज्याप्रमाणे संगमनेरमध्ये आहे तसंच शिर्डी मतदारसंघामध्ये आहे. तेथून विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सलग सात वेळा आमदार राहिले आहेत. गेल्या वेळी तर तब्बल एक लाख बत्तीस हजार तीनशे सोळा मते मिळून त्यांनी विजयाचे रेकॉर्ड केले होते. यावेळीही ही जागा भाजपला जाऊन विखेच उमेदवार राहतील हे नक्की. आता दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ही जागा शक्यतो ठाकरे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्याकडून प्रभाताई घोगरे यांचं नाव चर्चेत आहे, परंतु काहीही झालं तरी पुन्हा येथे विखेच विजयी होतील असं तरी सध्या दिसतंय. आता चौथा मतदारसंघ आहे कोपरगाव. कोपरगावची जागा महायुतीत अजितदादा गटाकडे तर महाविकास आघाडीत काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. गेल्या वेळी कोपरगावमधून अखंड राष्ट्रवादी होती त्यावेळेस आशुतोष काळे निवडून आले. आता अजितदादा गटाकडून विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनाच पुन्हा तिकीट मिळू शकते, परंतु अजितदादा महायुतीतून बाहेर पडले तरच तेथे गेल्या वर्षीप्रमाणे पुन्हा एकदा लढत होईल. परंतु अजितदादा गट जर महायुतीत राहिला तर काळेंचे जे काही परंपरागत प्रतिस्पर्धी आहेत अर्थात कोल्हे कुटुंबीय हे मात्र काँग्रेसमध्ये जाण्याच्या दाट शक्यता वाढत आहेत. तेव्हा आशुतोष काळे विरुद्ध विवेक कोल्हे अशी लढत होण्याची शक्यता आहे. तेव्हा मात्र ही लढत अटीतटीची होईल आणि यांच्यापैकी कोण निवडून येईल हे सांगता येत नसलं तरी ही फाईट अतिशय तुल्यबळ होईल हे नक्की. आता उत्तरेतील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीरामपूर.
मित्रांनो, श्रीरामपूरची जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे येईल व त्यांच्याकडून विद्यमान आमदार लहू कानडे यांना तिकीट मिळण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा काँग्रेसकडून लहू कानडे यांनाच तिकीट फिक्स आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आता दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाला मिळाली तर भाऊसाहेब कांबळे व भाजपला मिळाली तर नितीन दिनकर अशी लढत होण्याची शक्यता आहे. आता येथे श्रीरामपूर मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर मागील गेल्या काही वर्षांपासून भाजपचं या ठिकाणी वजन वाढलेलं दिसतंय. तसंच विखे गटही सक्रिय आहे. तरीही बाहेरचा उमेदवार म्हणून दिनकरांना श्रीरामपूरकर स्वीकारतील का, हा देखील प्रश्न आहे. यावेळी येथील लढत रंगतदार होईल हे नक्की. भाऊसाहेब कांबळे यांची आमदार होण्याची शक्यताही या ठिकाणी सध्या वर्तवली जाते. आता उत्तरेतील सहावा मतदारसंघ नेवासा. नेवाशात काय परिस्थिती राहील याचा एक आढावा आता आपण आता घेऊ. नेवाशाची जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ठाकरे गटाला जाईल हे जवळपास निश्चित आहे. कारण येथे सध्याचे जे काही विद्यमान आमदार आहेत शंकरराव गडाख हे शिवसेना फुटली तरीही बिकट स्थितीमध्ये ठाकरे गटासोबतच राहिले. त्यामुळे आता तेथून विद्यमान आमदार शंकरराव गडाख हेच ठाकरे गटाचे उमेदवार असतील. आता त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून ही जागा भाजपला जाऊ शकते. येथे पुन्हा एकदा जशी गेल्या विधानसभेला लढत झाली गडाख विरुद्ध बाळासाहेब मुरकुटे, अशीच लढत यावेळी देखील दिसण्याची दाट शक्यता आहे. परंतु मुरकुटेंच्या उमेदवारीला भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून सध्या विरोध होतोय असं अंतर्गत चर्चा आहे. त्याच्यामुळे भविष्यातही त्यांच्या उमेदवारीला भाजपमधूनच विरोध होण्याची दाट शक्यता आहे. भाजपकडून ऋषिकेश शेटे यांचंही नाव अचानक चर्चेत येत आहे. शिवाय माजी खासदार स्वर्गीय तुकाराम गडाख यांच्या कुटुंबातील रवी गडाख, किसनराव गडाख यांनीही जोरदार तयारी केल्याचे चित्र सध्या दिसत आहे. परंतु एकंदरीत जर पाहिलं तर येथून शंकरराव गडाखच निवडून येतील अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, हे झाले उत्तरेतील सहा विधानसभेचे संभाव्य चेहरे. तुम्हाला तुमच्या तालुक्यात कोण निवडून येईल असं वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण तुमच्या कमेंटवरूनच आम्हाला तुमच्या मतदारसंघातील स्थिती समजणार आहे. आता पुढच्या भागात म्हणजे उद्या आम्ही दक्षिणेतील संभाव्य उमेदवार कोण असतील व इथून आमदार कोण होऊ शकतं हे सांगणार आहोत. त्यामुळे चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा व उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.